गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, तुमचं श्रीपाद श्री वल्लभांवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. आज आपण श्रीपाद श्री वल्लभ ग्रंथ पारायण महिमा आणि श्रीपाद श्री वल्लभांचे अंतर्धान पावतानाचे क्षण ते ऐकणार आहोत. शंकर भट म्हणतात, तो दिवस अश्विन कृष्ण द्वादशीचा होता. मी श्रीपादांबरोबर नदीवर जाऊन स्नान करून आलो. श्रीपाद ध्यानधारणा करीत ध्यानस्थ बसले होते. नेहमीप्रमाणे मी चूल पेटवली होती. लाकडे चुलीत सारून त्यावर रॉकेल ओतून ती पेटवली, परंतु हळूहळू तो अग्नी शांत होऊन चूल विझली. मी पुन्हा रॉकेल ओतून ते पेटवली, पण पुन्हा चूल विझली. अनेक वेळा प्रयत्न करून सुद्धा चुलीतील अग्नी प्रदीप्त होत नाही असे पाहून मी गोंधळलो. मी श्रीपादांकडे गेलो. ते ध्यानधारणा संपवून बसले होते. त्यांना मी घडलेला प्रकार सांगितला. तेव्हा त्यांनी मला पुन्हा एकदा नदीत स्नान करून यायला सांगितले. मी स्नान करून आल्यानंतर श्रीपादांनी मला आपल्या जवळ येऊन बसण्यास सांगितले. श्रीपाद मला म्हणाले, वत्सा शंकर भटा, हा जड देह धारण करून जे कार्य मला करायचे होते ते आता पूर्ण झाले आहे. अंतर्धान पावण्याची माझी वेळ आली आहे. मी कृष्णा नदीमध्ये विलीन होणार आहे. माझा जड देह जरी अंतर्धान पावला तरी सूक्ष्म रूपाने या कुरवपुरात माझे अस्तित्व असेल. वत्सा शंकर भटा, तू माझी पुष्कळ सेवा केली आहेस. प्रत्यक्ष जन्मदात्या पित्याची सेवा ज्याप्रमाणे मुलगा करतो त्याप्रमाणे तू अत्यंत निष्ठेने माझी सेवा केली आहेस. मी अंतर्धान पावल्यानंतर मी तुझ्या सोबत नाही असे समजून तू दुःखी होऊ नकोस. मी तुला या माझ्या लाडक्या पादुका देत आहे. यापुढील तीन वर्षे मी येथे गुप्त रूपात राहणार आहे. त्या काळात मी तेजोवलयाच्या रूपात दर्शन देत राहीन. त्याच रूपात मी तुला योगशक्ती आणि योगक्रियाची अनेक रहस्ये समजावून सांगेन.
तीन वर्षानंतर येणाऱ्या आश्विन कृष्ण द्वादशीच्या दिवशी तू माझा चरित्र ग्रंथ म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या तू लिहिलेल्या ग्रंथाचे माझ्या जन्मस्थळी म्हणजेच पिता अल्पराज शर्माच्या घरी माझ्या पादुकांसमोर पारायण करशील. त्या दिवशी जे लोक माझ्या पादुकांचे दर्शन घेतील ते धन्य होतील. त्या सर्वांना माझा मंगलमय आशीर्वाद मिळेल. तू लिहित असलेला माझा चरित्र ग्रंथ सर्वांना कल्पतरू ठरेल. या ग्रंथाचे पारायण करणाऱ्या सर्वांचे कष्ट दूर होऊन त्यांचे मनोरथ पूर्ण होतील. या ग्रंथातील प्रत्येक अक्षर सत्य असून पुढे घडणाऱ्या ज्या घटनांबद्दल या ग्रंथामध्ये जे भाष्य केले आहे ते पूर्णपणे सत्यात उतरेल. दिशा हेच माझे वस्त्र असल्यामुळे मला दिगंबर म्हणतात. या दिशामध्ये सामावलेली सृष्टी हा माझाच भाग आहे. माझ्या चरित्र ग्रंथ पठणाने किंवा पारायण केल्याने सर्व प्रकारची भौतिक आणि आध्यात्मिक प्रगती होईल. मानसिक प्रगती होऊन कोणतीही चिंता किंवा क्लेश शिल्लक राहणार नाही. या ग्रंथातील प्रत्येक अक्षर सत्य आहे. माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो. मनाने जो कर्म मला समर्पित करतो त्या साधकाचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. श्री पीठिकापुरममध्ये मी प्रतिदिन मध्यांतकाळी भिक्षा स्वीकारतो. माझे येणे हे दैव रहस्य आहे. सतत माझे ध्यान करणाऱ्याचे कर्म ते कितीही जन्मजन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो. अन्न हेच परब्रह्म. अन्नासाठी तळमळणाऱ्यांना अन्न दिल्यास मी त्या दात्यास नक्कीच प्रसन्न होतो. मी श्रीपाद श्री वल्लभ आहे. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. तुमचे अंतकरण शुद्ध असले तर माझा कटाक्ष सदैव तुमच्या सोबत असतो. तुम्ही ज्या देवता स्वरूपाची आराधना कराल, ज्या सद्गुरूची उपासना कराल, ती मलाच प्राप्त होईल. तुम्ही केलेली प्रार्थना मलाच पोचते. माझा अनुग्रह, आशीर्वाद तुम्ही आराधलेल्या देवतेच्या स्वरूपाद्वारे, तुमच्या सद्गुरूद्वारे तुम्हाला प्राप्त होतो. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे केवळ नामरूपच नाही, सकळ देवता स्वरूप समस्त शक्तीचे अंश मिळून माझे विराट स्वरूप अनुष्ठानाद्वारे तुम्हाला समजू शकेल.
श्रीपाद श्रीवल्लभ हा माझा संपूर्ण योग अवतार आहे. जे महायोगी महासिद्ध पुरुष माझे नित्य ध्यान करतात ते माझेच अंश आहेत. तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्म मार्गाचा, कर्म मार्गाचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून सदैव तुमचे रक्षण करतो. ज्याप्रमाणे आभाळातून पडणारं पाणी कुठल्या तरी रस्त्याने समुद्रापर्यंत पोचतच, त्याचप्रमाणे निस्वार्थ भावनेने केलेली सेवा आणि प्रार्थना कोणत्या ना कोणत्या मार्गाने माझ्यापर्यंतच पोचत असते. जीवनात वेदना कमी करायच्या असतील तर तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेव. त्या तीन गोष्टी म्हणजे काहीच आपलं नाही आणि काहीच आपलं नव्हतं आणि काही आपलं राहणार नाही. हे स्वतःला नेहमी सांगत जा, म्हणजे तुझं दुःखाचं भार कमी होईल. प्रार्थना आणि विश्वास या दोन्ही गोष्टी अदृश्य आहेत, पण या एवढ्या शक्तिशाली आहे की अशक्यलाही शक्य करू शकतात. म्हणून प्रार्थना करत जा आणि विश्वास ठेव. तू फक्त प्रयत्न कर. तुझी जी इच्छा आहे, जी मनोकामना आहे ती नक्कीच पूर्ण होईल. मी तुझ्या सोबत आहे. नामस्मरण कर. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.